स्वराज्य हवे की बाप हवा? जिजाऊसाहेब आणि शिवाजीराजे शहाजीराजांना भेटण्यासाठी बंगळुरास गेले. शहाजीराजांचा मुक्काम तिथं होता. तेथूनच ते आपले कानडी मुलखातील जहागिरीचा कारभार पाहत होते. पुण्याहून ही मायलेकरी बंगळुरास आली. शहाजीराजांचं सर्व कुटुंब एकत्र येण्याचा आणि सुमारे दोन वर्ष एकत्र राहण्याचा हा योग होता. हाच शेवटचा योग. या दोन वर्षात हम्पी विरूपाक्ष आणि विजयनगरच्या कर्नाटकी स्वराज्याची राजधानी विजयनगर पाहण्याचा योग शिवाजीराजांना आला. विरूपाक्ष हे तीर्थक्षेत्र होते. विजयनगर हे उद्ध्वस्त झालेले एक हिंदू स्वराज्य राजधानीचे नगर होते. या प्रवासात शिवाजीराजांना खूपच पाहायला आणि शिकायला मिळाले. एवढे बलाढ्य साम्राज्य एका राक्षसी गडाईत लढाईत धुळीला कसे काय मिळाले? हा शेवटचा रामराजे कुठे चुकला? त्याच्या राज्यकारभारात आणि लष्करात अशा कोणत्या जबर उणीव झाल्या की अवघ्या एक मोठ्या पराभवाने त्यांचे साम्राज्य भुईसपाट व्हावे? या साऱ्या गोष्टींचा शोध आणि बोध शिवाजीराजांच्या मनात घुसळून निघत होता. त्यातून मिळाले विवेकाचे नवनवीत राजांना आपल्या भावी उद्योगात उपयोग पडणारे होते. हे वैचारिक समुद्रमंथन राजांच्या मनात या दोन वर्षात घडले. इसवी सन सोळाशे चाळीस ते इसवी सन सोळाशे बेचाळीस. राजे आणि जिजाऊसाहेब पुन्हा पुण्याकडे परतले. इसवी सन सोळाशे बेचाळीस. ते मराठी स्वराज्य सह्याद्रीच्या हृदयात निर्माण करण्याच्या निश्चयानेच. आणि शिवाजीराजांनी कानद खोऱ्यातील प्रचंड सह्याद्री शिखरावरती बंडाचा झेंडा उभारला. हा गड तोरणा. लगेच पुढे कोरीगड, सुभानमंगळ आणि कोंढाणा राजांनी ताब्यात घेतला. आदिलशाही थक्कच झाला. एक मराठी कवळा पोरगा सुलतानीविरुद्ध बंड करतो? कुठून आले हे बळ? हे मोडलंच पाहिजे. या विचाराने मोहम्मद आदिलशहाने एक अत्यंत धूर्त डाव सहज टाकला. या शिवाजी भोसल्याच्या बापालाच जर आपण अचानक छापा घालून कैद केले तर हे बंड जागच्या जागी संपेल. शिवाजीराजे हात बांधून आपल्याकडे शरण येईल आणि मग पुन्हा कोणी बंडाचा विचारही करणार नाही. याकरिता शिवाजीवर फौज पाठवायची, जरूर तेवढा रक्तपात आणि बेचिराखी करायची. बस ठरलंच. पण याचवेळी शहाजीला कैद करायची गरज पडली तर ठारही मारायचं. आणि आणि दिनांक पंचवीस जुलै सोळाशे अठ्ठेचाळीस या दिवशी शहाजीराजेंवर वजीर मुस्तफखानाशी विश्वासघातकी छापा पडला. आपल्यावर काहीतरी घातकी संकट येणार आहे आणि ते वजीर खानाकडून येणार आहे हे आधीच समजलेले असूनसुद्धा शहाजीराजे गाफील राहिले, झोपले आणि वजीर मुस्तफखानाने त्यांना कैद केले. हातपायात बेड्या ठोकल्या. राजांची रवानगी कैदी म्हणून विजापुरात झाली. ही घटना तामिळनाडूमध्ये मदुरेजवळ घडली. शहाजीराजांनी अपमान अपमानास्पद रीतीने विजापुरास आणायची कामगिरी अफजल खानाने केली. राजांना सतमंजिल या हवेलीत आदिलशहाने कैदेत ठेवले.
या बातम्या पसरायच्या आतच आदिलशहाने पुण्याकडे मोठी फौज दिमतीला देऊत फतेह खान यांना सरदारास रवानही केले. शिवाजीराजांनी आणि त्याच लहानसं स्वराज्य कब्जात घेण्याकरिता राजगडावर शिवाजीराजांना ही भयंकर बातमी समजली की तीर्थरूप साहेब शाही कैदेत पडले आणि आपल्यावर फतेह खान चाल करून येतोय. बादशाह आता उघड उघड सवाल होता, बोल बोल पोरा, स्वराज्य हवे की बाप हवा? शहाजीला आम्ही कोणत्या क्षणी ठार मारू शकतो? तर मुकाट्याने शरण ये. जे बळकावलं आहे ते तुझ्या नखा एवढं स्वराज्य आमच्या स्वाधीन कर. माफी माग तर बाप सुटेल, नाहीतर अवघ्या भोसल्यांचं खानदान मरगळून टाकू. हा सवाल भयंकर होता. वडिलांचे प्राण वाचवायचे की स्वराज्य रक्षण? काय वाचवायचं? आईचं सौभाग्य की स्वराज्य? दोन्ही तीर्थरूपच. मग दोन्ही वाचवायचे. हा शिवाजी महाराजांच्या मनातला विचारही तेवढाच क्रांतिकारक होता. असा विचार करणारा विचारवंत योद्धा इतक्या लहान वयात ज्ञानेश्वरांच्या नंतर साडेतीनशे वर्षांनी प्रथमच मराठी मातीत उगवत होता. येणाऱ्या शाही फौजांशी झुंज द्यायची असा ठाम निश्चयच त्यांनी केला होता. राजांचे लष्करी बळ चिमूटभर, आक्रमण परातभर येत होतं. नक्कीच तुकारामांचेही विचार युवा शिवाजीराजांच्या मनात दुमदुमत होते. रात्र दिन आम्ही युद्धाचा प्रसंग, अंगी निश्चयाचं बळ, तुका म्हणे तेची फळ. राजे अतिशय विचारपूर्वक आणि योजनाबद्ध आराखडा आपल्या आखाड्यात रेखीत होते. शत्रूच्या जास्तीत जास्त फौजाच्या आपल्या कमीत कमी फौजेनिशी पूर्ण पराभव करायचा हाच डाव, हाच संकल्प आणि हाच क्रांतीसाठी सिद्धांत.